वाढदिवसाच्या दुसऱ्या दिवशीच चिमुकलीचा अपघाती मृत्यू. कडेगाव पलूसच्या प्रांताधिकाऱ्यांची कन्या. आनंद आणि उत्साहाचा दिवस नुकताच मागे पडला होता. दुसऱ्याच दिवशी भोसले कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. कडेगाव पलूसचे प्रांत अधिकारी रणजित भोसले यांची कन्या इक्षिता रणजित भोसले, वयवर्ष सहा, राहणार राजवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा हिचा बुधवारी सायंकाळी झालेल्या भीषण अपघातात मृत्यू झाला आहे. दसूरपाटी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर येथील पंढरपूर महामार्गावर मोटारकार दुभाजकाला धडकल्याने हा अपघात घडला. इक्षिता हिचा वाढदिवस मंगळवारी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कुटुंबियांच्या डोळ्यांपुढे अजूनही फुगे, सजावट आणि तिच्या हास्याचं तेज होतं. पण दुसऱ्या दिवशी नियतीने क्रूर धक्का देत या कुटुंबियांचा आनंद हिरावला. बुधवारी इक्षिता, आजी आजोबा, अन्य नातेवाईक असे पाच जण पंढरपूरला देवदर्शनासाठी निघाले. दुपारी त्यांची गाडी दसूरपाटीनजीक दुभाजकाला धडकल्याने सहा वर्षांची इक्षिता गंभीर जखमी झाली. तात्काळ तिला अकलूज येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले. डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. या अपघातात अन्य चौघांना किरकोळ दुखापत झालेली असून कुटुंब आणि गावावर शोककळा पसरली आहे. वाढदिवसातील आनंद आणि हसू काही तासातच दुःखाच्या काळोखात चिरून गेलं आहे. इक्षिताच्या मृत्यूबद्दल हळहळ व्यक्त होते आहे. Bureau report, S B N Marathi, Kadegaon.